देशात गेल्या बऱ्याच काळापासून जनगणना कधी होणार हा प्रश्न विचारला जात होता. याचं उत्तर आता मिळालंय. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सोमवारी देशाच्या जनगणनेसाठी अधिसूचना जारी करण्यात आली. भारतात शेवटची जनगणना 2011 साली झाली होती. त्यानंतर 2021 साली होणारी जनगणना कोरोनामुळे पुढे ढकलण्यात आली. पण आता भारतात 2027 साली जनगणना पूर्ण होणार आहे. ही जनगणना दोन टप्प्यात होणार असून यामध्ये 34 लाख सर्वेक्षक घरोघरी जाऊन डेटा गोळा करणार. ही स्वातंत्र्यानंतरची भारताची 8वी तर एकूण 16वी जनगणना असणार आहे. विशेष म्हणजे यंदा देशात प्रथमच जनगणना आणि जातीय जनगणना एकाच वेळी केली जाणार आहे. देशाच्या काही राज्यांमध्ये पुढच्या वर्षी जनगणना पूर्ण होणार असून उरलेल्या राज्यांमध्ये 2027 पर्यंत जनगणना केली जाईल. ही जनगणना नेमकी कशी केली जाणार, जनगणनेच्या तारखा काय आहेत, जनगणनेसाठी तुमच्याकडून कुठली माहिती घेतली जाणार, जनगणनेचे आकडे कधी जाहीर होणार, सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. भारतात दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते. याद्वारे देशाची लोकसंख्या, सामाजिक आर्थिक स्थिती आणि इतर महत्त्वाचा डेटा गोळा केला जातो. यापूर्वी देशात 2021 साली जनगणना होणार होती, पण त्यावेळी आलेल्या कोरोना साथीमुळे ती जनगणना पुढे ढकलण्यात आली. यामुळे आता जनगणनेची सायकल देखील बदलली आहे. गृह मंत्रालयानं 16 जूनला जनगणनेची अधिसूचना जारी केल्यानंतर या कामाला अधिकृत सुरुवात झाली. या जनगणनेनंतर पुढील जनगणना 2035 साली केली जाणार आहे. पण आता यावेळची जनगणना कशी केली जाणार ते पाहूयात. यावेळची जनगणना दोन टप्प्यात पूर्ण केली जाणार आहे. पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026 पर्यंत पूर्ण होईल, तर दुसरा टप्पा 1 मार्च 2027 पर्यंत पूर्ण होईल. यासाठी 1 मार्च 2027 ची मध्यरात्र रेफरन्स डेट मानली जाणार आहे. म्हणजे काय, तर त्यावेळेपर्यंत देशाच्या लोकसंख्येचा आणि सामाजिक स्थितीचा जो आकडा असेल तो रेकॉर्डमध्ये नोंदवला जाईल. त्यानंतर आकडेवारी सार्वजनिक केली जाईल. देशातल्या काही राज्यांमध्ये जनगणनेची प्रक्रिया इतर राज्यांपेक्षा आधीच पूर्ण केली जाणार आहे. जम्मू काश्मीर, लडाख आणि उत्तराखंड सारख्या पर्वतीय राज्यांमध्ये ऑक्टोबर 2026 पर्यंत जनगणना पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलंय. या राज्यांमधल्या दुर्गम भाग आणि हवामानामुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. या राज्यांसाठी 1 ऑक्टोबर 2026 ही रेफरन्स डेट मानली जाईल. देशात जनगणना प्रामुख्यानं दोन फेजमध्ये केली जाते. पहिला फेज हाऊसिंग सेन्ससचा असतो. यामध्ये प्रत्येक घर, मालमत्ता आणि सुविधांची माहिती गोळा केली जाते. तर दुसरा फेज पॉप्युलेशन सेन्ससचा असतो. यात लोकसंख्येची गणना केली जाते. यामध्ये प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीची सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि इतर अनेक प्रकारची माहिती गोळा केली जाते. यावेळी संपूर्ण प्रक्रिया डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित असेल. यामध्ये मोबाईल ॲप्स आणि स्वगणनेच्या पर्यायाचा देखील समावेश आहे.
जनगणनेपूर्वी प्रोफॉर्मा तयार केला जातो. यामध्ये हाऊसिंग सेन्सस आणि पॉप्युलेशन सेन्सससाठीची प्रश्नावली फायनल केली जाते. यंदा जातीनिहाय जनगणनाही केली जाणार असल्यानं यावेळी या जात आणि धर्माशी संबंधित प्रश्नांचा समावेश असू शकतो. या जनगणनेत सुमारे 34 लाख कर्मचारी सहभागी होणार आहेत. या कर्मचाऱ्यांना आता प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर पर्यवेक्षकांची नियुक्ती केली जाईल. त्यांची 2 महिने ट्रेनिंग चालणार आहे. यामध्ये त्यांना जनगणनेसाठी वापरले जाणारे डिजिटल डिव्हाइस आणि मोबाईल ॲप्स वापरायला शिकवलं जाईल. जनगणनेतल्या हाऊसिंग सेन्सस अंतर्गत घरांची यादी तयार केली जाते. या प्रक्रियेत सरकारी अधिकारी घरोघरी जाऊन कुटुंबांना विविध प्रश्न विचारतात. यामध्ये पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, शौचालय, वीज आणि इतर सुविधा तसंच वाहनांची संख्या याचा डेटा गोळा केला जातो. कुटुंबाची एकूण आर्थिक स्थिती कशी आहे याची माहिती याद्वारे मिळवली जाते. यंदा या जनगणनेत काही नवे प्रश्न ॲड केले गेलेत. यामध्ये घरी इंटरनेट कनेक्शन आहे का, मोबाईल फोन आणि स्मार्टफोन कोणाच्या मालकीचे आहेत, गॅस कनेक्शनचा प्रकार काय, पाईपद्वारे PNG आहे किंवा LPG cylinder आहे, तसंच घरात कोणत्या प्रकारचं अन्न खाल्लं जातं याचीही नोंद केली जाईल. यानंतर पॉप्युलेशन सेन्सस केलं जातं. याचा उद्देश प्रत्येक व्यक्तीची आर्थिक आणि सामाजिक माहिती गोळा करणं हा असतो. यामध्ये सरकारी अधिकारी पुन्हा घरोघरी जाऊन प्रत्येक व्यक्तीला त्याचं नाव, वय, लिंग, जन्मतारीख, वैवाहिक स्थिती, शिक्षण, रोजगार, धर्म, जात, उपसमुदाय, कुटुंब प्रमुखाशी संबंध, निवासाची स्थिती आणि स्थलांतर यासारखे प्रश्न विचारतात. यावेळी ट्रान्सजेंडरची वेगळी ओळख दाखवण्यासाठी स्पष्ट पर्याय दिले आहेत. यावेळी स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जनगणनेसोबत जातगणना देखील केली जाणार आहे. या अंतर्गत OBC, SC, ST आणि जनरल कॅटेगरीतल्या सगळ्या जातींची गणना केली जाईल. यापूर्वीच्या जनगणनांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींशी संबंधित माहिती विचारली जात होती, पण इतर जातींची माहिती घेतली जात नव्हती. यावेळी मात्र प्रत्येक व्यक्तीला त्याची जात सांगण्याचा पर्याय दिला जाणार आहे. देशात 1931 नंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची जनगणना केली जाणार आहे. जातनिहाय जनगणनेअंतर्गत उत्पन्न, शिक्षण, रोजगार यासारख्या सामाजिक आर्थिक स्थितीचा डेटा देखील गोळा केला जाईल. हा डेटा सरकारी योजना, आरक्षण धोरणं आणि सरकारच्या इतर योजनांसाठी महत्त्वाचा असणार आहे. केंद्रीय वित्त आयोग राज्यांना अनुदान देण्यासाठी देखील या डेटाचा वापर करतं. तसंच सामाजिक आर्थिक धोरण आणि आरक्षणासाठीही हा डेटा महत्त्वाचा असेल. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण व्हायला 21 महिन्यांचा कालावधी लागेल. जनगणनेचा प्रायमरी डेटा मार्च 2027 मध्ये जाहीर केला जाऊ शकतो, तर डिटेल डेटा डिसेंबर 2027 पर्यंत जाहीर केला जाईल. यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या जागांच्या परिसीमनालाही सुरुवात होऊ शकते. या काळात महिलांसाठी 33% आरक्षण देखील लागू केलं जाऊ शकतं. म्हणजेच 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महिलांसाठी राखीव असलेल्या जागांचं चित्र स्पष्ट होऊ शकतं. या जनगणनेनंतर लोकसभेच्या जागांचं लोकसंख्येनुसार वाटप करता यावं यासाठी एक सीमांकन आयोग स्थापन केला जाईल. पण दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये याबाबत चिंता व्यक्त केली जाते.
कारण तिथली लोकसंख्या उत्तर भारतीय राज्यांपेक्षा कमी आहे. अशा परिस्थितीत जर लोकसंख्येवरून जागा ठरल्या तर दक्षिणेकडच्या राज्यांचं लोकसभेतलं प्रतिनिधित्व कमी होण्याची भीती आहे. पण केंद्र सरकारनं याबाबत आश्वासन दिलंय. परिसीमन प्रक्रियेत दक्षिणेकडच्या राज्यांवर अन्याय होणार नाही असं सरकारने म्हटलंय. देशाच्या जनगणनेचा मुद्दा बऱ्याच काळापासून रखडला होता. विरोधी पक्ष यावरून सरकारला सातत्यानं प्रश्न विचारत होते. आता सरकारनं अधिसूचना काढल्यानंतर याच्या कामाला सुरुवात झाली आहे. यंदा स्वातंत्र्यानंतर प्रथमच जातीनिहाय जनगणनाही केली जाणार असल्यानं ही जनगणना महत्त्वाची आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.